Priyanka's किचनमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आता आपण साबुदाणा खिचडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी मी दोन वाट्या साबुदाणा भिजून घेतलेला आहे, लाल तिखट घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे आणि शेंगदाण्याचं कूट घेतलेला आहे. त्यासाठी एक बटाटा स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेला आहे. माझ्या मुलांना लाल तिखटाची खिचडी आवडते, त्यामुळे मी लाल तिखट बनवते. तुम्ही कशी बनवता ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. इथं आपल्या बटाटा चिरून झालेला आहे. आता आपण पाणी टाकून स्वच्छ धुवून घेऊया. गॅसवर कढई मांडून त्यामध्ये तेल टाकून घेऊया. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये बटाटा धुतलेला टाकून छान प्रकारे परतून घेऊया. आता चांगला बटाटा लाल रंगावर परत परतल्यानंतर त्यामध्ये साबुदाणा टाकून त्यावरती शेंगदाण्याचा कूट टाकून छान हलवून घेऊया. अशा प्रकारे खिचडी केल्याने चांगली मऊ लुसलुशीत खिचडी होते. त्यावरती आता चवीपुरतं मीठ टाकून हलवून घेऊ. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की करून पहा. आता आपली खिचडी चांगली निम्मी परतून झालेली आहे. आता आपण लाल तिखट टाकून चांगली खिचडी हलवून घेऊ. अशा प्रकारे खिचडी केल्याने खिचडी छान होते, सुटसुटीत होते आणि मऊ लुसलुशीत होते आणि खायला पण छान लागते. तुम्ही नक्की करून पहा. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, अशा प्रकारे आपली खिचडी मऊ लुसलुशीत झालेली आहे. पहा, आपली खिचडी खाण्यासाठी तयार आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.